आज आपण मालेगाववरून आहोत आणि मुकेश सरांचे आता आपण शुगर चेक करणार आहोत आणि त्याच्यानंतर आपला Richway सोल्युशनचा जो स्प्रे आहे तो त्यांच्या हातावरती मारायला देणार आहोत आणि त्याच्यानंतर 40 मिनिटांना परत शुगर चेक करणार आहोत आणि किती शुगर येते ते आपण आता चेक करू. पहिल्यांदा आपण पहिलं रिडिंग घेतोय आपण त्यांचं, पहिली शुगरची रिडिंग घेतोय. आता त्यांची पहिली जी शुगर आहे ती आहे 192.
जवळ.
ओके, Richway सोल्युशनचा हा जो स्प्रे आहे आपण तो देतोय आता हातावरती मारण्यासाठी. असं तीनदा घ्यायचं आहे, 2 ते 3 थेंब, आणि हात असे रब करायचे. आता असे हात रब करा असे पूर्ण जोपर्यंत. नमस्कार सर, आता आपण मुकेश सरांची 40 मिनिटापूर्वी शुगर चेक केली होती, ती होती 192. त्याच्यानंतर आपला Richway सोल्युशनचा जो स्प्रे आहे, जे लोशन आहे ते त्यांच्या हातावरती दिलं होतं आपण. आता 40 मिनिटानंतर परत आपण त्यांची शुगर चेक करतोय. सरांची शुगर घेतली होती आपण याच्या अगोदर, ती 192 होती, आता ती झाली 185. म्हणजे 40 मिनिटात आपला जो काही लोशन आहे त्याचा त्यांच्या बेटा सेल ऍक्टिव्ह करण्यासाठी परिणाम झालेला आहे. म्हणजे यांनी जर हे 3 महिने कंटिन्यू जर वापरलं तर यांच्या 100% ज्या बॉडीतल्या बेटा सेल आहे त्या ऍक्टिव्ह होतील आणि त्याच्यानंतर यांची गोळी पण बंद होईल. Okay, thank you.